नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी? आता वाजले आहेत 6. तर चहा वगैरे झाला आहे माझा, कपडे धुतले, भांडे वगैरे सगळं घासलं आहे आणि आता आपल्याला जेवण बनवायचं आहे. तर मेथीची भाजी आणली येताना, ती साफ करून घेतली बघा मी. 20 रुपयाला पेंडी आणली होती बघा, मस्त ताजी अशी मेथीची भाजी 20 रुपयाला आणली होती, तर ती तोडून घेतली. आणि वालाच्या शेंगा आणल्यात, ह्या पण आता आपल्याला नीट करून घ्यायच्या. ह्या बघा, हे पण 20 रुपये पाव. अजून काय आणले, आलं आणले बघा एवढं 10 रुपयाचं आलं आणलं, आपल्याला लागते आलं. आणि त्याच्यानंतर कारले आणले 20 रुपयाचे पाव. भाज्या एवढ्या महाग झाल्यात ना, काय सांगायचं तुम्हाला. तर आपल्याला खाल्ल्याशिवाय तर हे नाही ना, खावं तर लागतंयच, काय करणार. हे बघा कारले आणले 20 रुपयाचे पाव. बरेच दिवस झाले कारले आणलेच नव्हते, तर मग आणलेत आत्ता. आणि मिरच्या आणल्यात 20चा पाव. हे बघा मिरची पण आपल्याला हिरवी मिरची लागते ना, त्याच्यामुळं ह्या पालेभाज्यांना हिरवीच मिरची लागते, त्याच्यामुळं मिरची पण आपल्याला जास्त लागते. तर पाव किलो आणली मिरची पण. तर हे पहिल्या मिरच्या मी आता ताटामध्ये काढून घेते आणि ह्या नवीन मिरच्या आणलेल्या त्या टाकते याच्यात. बघा असं याच्यात ठेवल्यात. पिशव्या येतात आपल्याला कचऱ्याला काम येतात, ठेवून देते अशा. या शेंगा आता नंतर साफ करेन मी. आता मेथीची भाजी बनवायची आपल्याला आणि कारल्यामध्ये मीठ भरून ठेवायचे. कारल्यामध्ये मीठ भरून ठेवते मी, म्हणजे याचं कडू पाणी निघून जातं सगळं. असे चिरे करायचे आणि मीठ भरून ठेवायचं.
आता मीठ भरते याच्यामध्ये आणि ठेवून देते. अजून गिरणीमध्ये जायचं आहे, पीठ ठेवलं आहे दळायला, ते आणावं लागेल. आज काय झोप नाही भेटली, आराम नाही भेटला मला आज. असं मीठ भरायचे आणि असे उभे करून ठेवायचे पातेल्यामध्ये, म्हणजे याचं सगळं कडू पाणी निघून जातं मीठ भरल्यावर. तर हे बघा असे उभे करून ठेवलेत बघा मी, दिसतेत का तुम्हाला बघा. असे मीठ भरून असे उभे करून ठेवायचे, पाणी सगळं पाणी कडू पाणी निघून जातं त्याचं. चला आता मी ठेवून देते एखादी इकडं. मेथीची भाजी बनवायला हिरव्या मिरच्याच लागतात. भाजीचं लय टेन्शन आहे, रोज काय बनवायचं काय बनवायचं भाजी, डोक्याला लय जड झालं माझं. पहिल्या मिरच्या होत्या एवढ्या नीट करून घेते.
तर एवढ्या मिरच्या निघल्यात बघा. आता या 2-3 दिवस जात्या ना अजून. तर नीट केलं तर झालं का नाही स्वच्छ बघा मस्तपैकी. 2-3 दिवस जात्या ना अजून. आता ह्याच माझं कसं असं शिल्लक असलेलंच मी आणत असते, मग सगळे संपलं आणि मग आणायचं तसं नाही मला. काय कोणची वस्तू आहे तरच ती घेऊन यायची अगोदरच, मिरच्या वगैरे असं. लसूण तर मी एकखटीत दोन किलो आणला होता लसूण. आत्तापर्यंत आहे अजून 1 किलो आत्ताशी संपत आलाय, अजून 1 किलो आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा अजून हा 1 किलो तसाच आहे अजून. हे बघा हे 1 किलो अजून जसं तसाच आहे ठेवलाय आपला शिल्लक. आणि ह्या टोकरीत 1 किलो आणला होता, आता ह्या 1 किलोतला एवढा राहिला आता अजून असे. तर आपल्याला भाजी बनवायला लसूण लागेल, तर आता लसूण सोलून घेते एक कांडी. तर चला मग ठेवू का, व्हिडिओ खूप मोठा होतोय का. आता या मिरच्या वाटून घेते एवढ्या भाजीला.
बघा, आता हे वाटायचं आहे आणि भाजी बनवायची. मला असं वाटतं आता व्हिडिओ खूप मोठा होईल, तर आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. आता नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलू आपण, रेसिपी दाखवन मी. तर चला मग, बाय बाय.